शरद पवार गटाचे शहराध्यक्ष जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगाल दादा?
सध्या निवडणुका लागलेल्या आहे. आम्ही युवकांना संधी दिलेली आहे. विशेष म्हणजे दर्यापूर हा सुंदर झाला पाहिजे. दर्यापूरची जी समस्या आहे, विशेष म्हणजे इथं विकासचे काही काम रखडलेले आहे, ते आमचा उद्देश आहे, ते काम आम्ही पूर्ण करणार. त्याचप्रमाणे शिक्षणाचा दर्जा कसा उंच होऊ शकतो त्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. कारण कसं आपणही पाहिलेलं आहे की जर एक केजरीवाल दिल्लीमध्ये सरकारी शाळांचा दर्जा कॉन्व्हेंटपेक्षा जास्त चांगला करू शकतो, तर आपण का करू शकत नाही? याकडे कोणीही आतापर्यंत विचार केलेला नाही आहे. तसं आरोग्यविषयी समस्या आहे, गोरगरीब लोक आहे, गरिबांसाठी हा मुद्दा महत्त्वाचा आहे आरोग्याचा, त्याकडे नगरपालिकाचा विशेष म्हणजे लक्षच नाही आहे. तर आमच्या प्लानमध्ये डेव्हलपमेंट, शिक्षण आणि आरोग्य आहे. जसा पवार साहेबांचा जे आदेश होता त्या आदेशप्रमाणे आम्ही युवकांना संधी दिलेली आहे. फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त त्यांच्याचं म्हणणं होतं की युवक युवकांना संधी द्या आणि जे राजकारणी नाही आहे असे लोकांना पुढे आणावं. आम्ही चांगले फेस, ज्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं डाग नाही आहे, कोणत्याही प्रकारचे आरोप नाही आहे, असे लोकांना आम्ही संधी दिलेली आहे दर्यापूरच्या विकासासाठी.
अभी समझो गटार योजने के बारे में क्या बोलेंगे आप?
हा योजना नगरपालिका पालिकाच्या जे म- मागील जे प्रशासनामध्ये लोक होते त्यांच्या चुकामुळे काही काम रखडलेलं आहे. मी अगोदरच म्हटलेलं आहे. गटार योजना आहे, दुसरे टाटानगरचा विशेष मुद्दा आहे. इथं तुम्ही पाहता, तुम्ही इथं आलेला आहे, माझ्या असं तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही टाटानगरचा सर्वे करावा की लोक इथं ज्या परिस्थितीमध्ये राहतात त्यांच्या समस्याकडे कोणाचे लक्ष नाही आहे. लोकांचं म्हणणं कसं होतं, या अगोदरही आम्ही जेव्हा जेव्हा हा मुद्दे उचलले त्यांचं म्हणणं होतं बा दर्यापूर हा नगरपरिषद क्षेत्रामध्ये नाही आहे. तर माझ्या एक सीधा सरळ सवाल आहे लोकप्रतिनिधींना, जे आमदार होते, खासदार होते, की बाबा हा नगर परिषद क्षेत्रामध्ये नाही होता टाटानगर, मग तुम्ही खासदार निधीमधून आमदार निधीमधून काम का केले नाही? ते करू शकत होते ना, त्यांचा इतका अधिकार होता. एम एल सीमधून काही फंड आणत होते लोकांसाठी, पण यांनी कोणत्याही प्रकारचे काम केलेले नाही आहे ना. आणि आता म्हणतात हे म्हणणे नगर परिषद क्षेत्रामध्ये येणार आहे आता विकास, यांचे हे खोटे आश्वासन आहे. जनतेला माझी अपील आहे, राष्ट्रवादीवर एक वेळ तुम्ही भरोसा करा. आम्ही काम करणारे लोकांना निवडलेला आहे आणि आम आम्ही काम करून दाखवणार आहे.
हे होते आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष आपल्यासोबत जुळलेले होते. आपण त्यांच्याशी चर्चा केली. AR NEWS करता मुख्य संपादक आशिष चौधरी.